मंडळी नमस्कार, मी तुमचा मित्र Vikas Darekar. आणि आज आपण कुठे आलो माहिती का? आज आलेलो आहे आपण मळगंगा देवीच्या दर्शनासाठी. आणि आत्ता आपण कुठे आहे माहिती का? आपण आहे शिरूर तालुक्याच्या हद्दीमधील जी मळगंगा देवी आहे तिच्या दर्शनासाठी आलो. आपण दर्शन सुंदर झालं आणि आपल्याला भेटायला बघा हे दादाभाऊ चौधरी आहेत, हे वडनेर बुद्रुक आहे पारनेर तालुक्यातले. हे आहेत अरुण हिलाळे सर आहेत, हे आपल्याला भेटलेले आहेत, यांची ओळख झालेलीच आहे. हे आज नवीन मेंबर भेटलेले आहेत आपल्याला बघा, सुनील थोरात सर आहेत, यांनी सुद्धा लेह लडाखची ट्रिप केलेली आहे. आणि त्याच्या पाठीमागं गावडे साहेब आहेत, त्यांनाही आपण गणेश गावडे आहेत, त्यांनाही आपण काल भेटलेलो आहेत. पाठीमागं आमच्या मॅडम आहेत, नमस्कार. नमस्कार. आणि ह्या आहेत दीपा दांगट मॅडम आपल्याबरोबर, या आहे वैशाली दरेकर. आणि आपले क्रेन सर्व्हिस कुठे गेले?
मी पण इकडे.
आणि हे गोरट्याला माणूस आमचा कुठे हा? <laughs> हे बाप्पू साहेब दंडवते आहेत. हे आपण आहे ना मस्तपैकी दर्शनाला आलो आणि तुम्हाला सांगू का, एवढ्या दिवसातून इतकं सुंदर दर्शन झालं. ही सगळी मंडळी प्रॉपर इथलची आहेत, म्हणजे दादाभाऊ हे आहेत वडनेरचे आणि हे तिघंजण आहेत का, आणि अजून टीम आहे त्यांची, टाकळी हाजी गावाची आहेत हे. आणि यांनी एवढं सुंदर दर्शन केलं, आमचा सत्कार केला आणि देवीला आहे ना इतकं प्रसन्न वाटलं. बाहेरचं जर का वातावरण तुम्ही पाहिलं ना मंडळी, वा नाद वातावरण आहे नाद. तुम्ही सगळ्यांनी इथे ना व्हिजिटला यायला पाहिजे, कारण हे जगप्रसिद्ध रांजण खळगे आहेत इथं. यावाच लागते, हा गावडे सर मध्ये यावाच लागते सगळ्यांनी मंडळींनो दर्शनासाठी या.